नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते इथं आपल्याला बघायचं आहे. तुम्हाला तर समजलंच असेल आज आपल्याला काय रेसिपी बनवायची आहे. रेसिपीसाठी लागणारं साहित्य इथं आता आपण बघून घेऊ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक कप तांदूळ घेतलेले आहेत, ते टाकून घेतले. याच्यामध्ये मी अर्धा कप हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली, अर्धा कप मठाची डाळ घेतलेली, एक स्पून मेथी दाणे घेतलेले, अर्धा कप पोहे घेतलेले, अर्धा कप साबुदाणे घेतलेले. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे. इथं मी पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व वस्तू आपल्याला आठ तासासाठी भिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे वरून. हे सर्व वस्तू भिजून झालेल्या आहेत. आता आपल्याला मिक्सरच्या जारमधनं या वस्तूंना आपल्याला बारीक करून घ्यायचंय. पाणी टाकून घ्यायचंय गरजेनुसार आणि हे मिक्सरमधनं आपल्याला काढून घ्यायचंय. इथं बारीक करून झालेलं आहे. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. जास्त जाडही ठेवायचं नाही, जास्त बारीकही नाही करायचं, मीडियम राहू द्यायचं. पातेलीमध्ये टाकून घ्यायचं. अशाच पद्धतीने मी सर्व सारण बनवून घेतलेलं आहे इथं बघा. पातेलीमध्ये टाकून घेऊ.
आता या सारणला आपल्याला रात्रभर राहू द्यायचंय. झाकण ठेवून घेऊ. सकाळीच बघा असं पद्धती पद्धतीने हे पीठ फुललेलं आहे मस्तपैकी. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या पिठाला तडका देऊन घ्यायचा आहे. याच्यासाठी आपल्याला आता तडका पॅन लागणार आहे. इथे मी गॅस चालू करून घेतलेला आहे. इथे दोन पळ्या मी तेल टाकून घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये. गरम होऊ द्यायचं आहे. इथं मीठ टाकलेलं आहे मी दीड स्पून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक स्पून राई टाकलेली आहे मी. ग्रीन चटणी बनवलेली आहे मी इथं. माझ्या चॅनलवरती ही रेसिपी मी टाकलेली आहे ग्रीन चटणीची. आता ह्या तेलामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. इथं चार ते पाच हिरव्या मिरच्या मी बारीक केलेल्या होत्या. तडका देऊन घ्यायचा आहे. कांदा चिरलेला होता एक, तो टाकून घेतलेला आहे. एक टोमॅटो चिरलेला होता, तोही टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला परत बेसिक मसाले टाकून घ्यायचे. अर्धा स्पून हळद घेतलेली आहे. अर्धा स्पून हिंग घेतलेला आहे. एक स्पून तीळ घेतलेली पांढरी. जिरं घेतलेलं आहे. अर्धा स्पून लाल चटणी घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडा बेकिंग सोडा टाकलेला आहे. तुम्ही नाही टाकला तरी चालेल.
गॅस चालू करून आप्पे पात्र गरम करून घेतलेलं होतं मी. तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे सारण आपल्याला आप्या पात्रामध्ये टाकून घ्यायचंय. असं थोडं थोडं करून आप्या पात्रामध्ये टाकून घ्यायचंय. टाकून इथं झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे. वाफून झालेलं आहे इथं. अशा पद्धतीने आपे झालेले आहेत मस्तपैकी. आता आलटीपलटी करून घ्यायचे. परत थोडं झाकण ठेवून घ्यायचं आहे, वाफू द्यायचं आहे. इथं वाफून झालेले आहेत. आता आपल्याला एका प्लेटमध्ये हे आपे काढून घ्यायचे. बघा किती छान आपे झालेले आहेत, मस्तपैकी टंब फुगलेले आहेत छानपैकी. वरून असे कुरकुरीत आहेत आणि आतून मऊ लुसलुसीत झालेले आहेत मस्तपैकी. बघा किती छान आलेले आहेत मस्त. तुम्हाला इथं एक तोडून दाखवते. इतके मऊ झालेले आहेत मस्तपैकी, वरून असे कुरकुरीत आहेत. खूप छान झालेले आहेत आपे मस्तपैकी. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग अशाच नवीन रेसिपीमध्ये पुढच्या भेटूया. मस्त खूप छान झालेले आहेत आपे. बघा खूप छान. इथं मी तुम्हाला एक आपा तोडून दाखवते. बघा अशा पद्धतीने आपे बनवले ते खूप मऊ लुसलुसीत, वरून कुरकुरीत खूप छान येतात मस्त. बघा किती मऊ आहे आतून आणि वरून असे कुरकुरीत आहेत. लहान मुलांना तर खूप अशा रेसिपी आवडतात मस्तपैकी. सकाळच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी खूप उत्तम आहे मस्तपैकी.